माझ्यासोबत विक्रम महंते आहेत. सर, काय सांगाल? विकास महंतेजी, काय सांगाल? एक मोठा विजय दिसून येतोय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हा परत परत सांगतो सगळ्यांना, आता तुम्ही आता बरेच लोक माझे बाईट घेत आहेत, हा विकासाचा विजय आहे. जर का युती सरकारने सुद्धा विकास केला नसता तर हा रिझल्ट जो आहे हा वेगळा आला असता. परंतु आज आमच्या देवाभाऊंचं जबरदस्त विजन आहे, इच्छाशक्ती आहे आणि आज 5 वर्षात त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्याचा हा विजय आहे. म्हणून हा विकासाचा विजय आहे. आणि मला वाटतं पुढच्या अनेक निवडणुका ज्या आहेत या विकासावर जिंकल्या जातील. आणि माझं म्हणणं असं आहे, केंद्र सरकारमध्ये जर का बीजेपीचं सरकार असेल तर प्रत्येक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक उमेदवार मोठ्या संख्येने निवडून आला पाहिजे. मी हा संदेश आज जाहीरपणे देतोय, कारण तुम्हाला सांगतो, हा विकास ज्यावेळेला आपण इथे पाहिलेला आहे, मग तो अटल सेतू असो, समृद्धी महामार्ग असो, कोस्टल रोड असो, आता बंदर आहे वाढवणला जे येत आहे, जगातलं तिसरं येत आहे. आज इथे जे नवी मुंबईला झालेलं एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट झालं आहे, पालघरला आता डिक्लेअर झालेलं आहे एअरपोर्ट. मला सांगा, हा जो विकास आहे, CCTV आहे, BDD चाळीला मिळालेलं सर्वसामान्यांना तिकडच्या तिकडे मिळालेलं घर आहे, अनेक विकासाची कामं आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि काय होतं याच्यामध्ये आहे ना, केंद्र सरकारमधनं सुद्धा तुम्हाला हेल्प लागत असते, त्यांची मदत मिळाल्याशिवाय हा विकास होऊ शकत नाही.
काय सांगाल, तुम्हाला जनतेने कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावरती वोटिंग केलेली आहे?
100%. केव्हाही नुसतं काय तोंडाची वाफ घालून विकास होत नाही. लोक आता समजदार झाले, जिंकत नाही, लोक समजदार झालेली आहेत, लोकांना विकास हवाय आणि आज जी काही विजय मिळालेला आहे हा विकासामुळे मिळालेला आहे.
हे होते महंतजी. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सर, किरण जाधव, आवाज इंडिया.